एक अनोखी बातमी आहे वैभववाडी येथून. कोकणात भात कापणी हा एक कौटुंबिक व सामाजिक असा उत्सव असतो. काही चाकरमानी तर यासाठी त्यांच्या कामावरून रजा टाकून भात कापणी करायला येतात. या भात कापणीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता सुरुवात झाली आहे. पण एखादे उच्चपदस्थ अधिकारी, तेही माननीय तहसीलदार, त्यांच्या शासकीय व्यस्ततेतून वेळ काढत भात कापणीचा आनंद घेतात, तेव्हा त्यांच्यातील जमिनीला जोडलेला घट्ट माणूस नक्कीच दिसतो. पाहूया आपले प्रतिनिधी उमेश परब यांचा हा विशेष रिपोर्ट.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पामधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. Civil engineer Nilesh Ghadi. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
कोकणातील भात कापणीच्या उत्सवात एक नवीन आदर्श वैभववाडीचे तहसीलदार श्री रामदास झळके यांनी समाजातील सर्वांसमोर ठेवला आहे. निमित्त होते जनसामान्यांसाठी खूप साध्या वाटणाऱ्या परंतु अत्यावश्यक अन्नाच्या गरजेच्या भात कापणीचे. वैभववाडी तालुक्यात भात पीक कापणीला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर वैभववाडीचे तहसीलदार श्री रामदास झळके यांनी स्वतः शेतात उतरत सहकाऱ्यांसोबत भात कापणी केली. भात कापणी प्रयोग कार्यक्रमाअंतर्गत ही मोहीम राबवण्यात आली. शासकीय कामकाजात व्यस्त असलेल्या तहसीलदारांनी हातात कोयती घेत आपण प्रशासकीय कामांसोबतच इतर जीवनावश्यक कामात अग्रेसर असल्याचे दाखवून दिले. भुईबावडा येथील एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांनी हाताने भात कापणी केली आणि त्यानंतर माननीय तहसीलदारांनी यंत्रावरही भात झोडणी कशी करतात याचाही अनुभव घेतला.
Umesh Parab, Aapli Sindhunagari News, Kankavli.